नांदेड जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी नांदेडच्या लोहा मतदारसंघातील अनेक गावांना भेटी दिल्या. शेतीच्या बांधावर जाऊन चिखलीकर यांनी शेती पिकांच्या नुकसानीची पाहणी केली. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याची प्रतिक्रिया माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी यावेळी दिली.
नाही, आता आपण चार पाच गावामध्ये भेट दिलेली आहे. शेलगाव असेल, भेंडेवाडी असेल, शेवडी, पेनूर. अतिशय वाईट परिस्थिती आहे. नदीकाठच्या शेती सगळ्या खरडून गेलेल्या आहेत आणि इतर ठिकाणच्या शेतीमध्ये सातत्यानं चार पाच दिवस पाऊस भरल्यामुळं पिकाचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. माझी सरकारकडे हीच मागणी राहणार आहे की शंभर टक्के लोकांचे पंचनामे झाले पाहिजे आणि शंभर टक्के लोकांना त्याची मदत देखील झाली पाहिजे. राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि माझं बोलणं या संदर्भातलं झालं. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पंचनामे करायचं सांगतो असं मला त्यांनी सांगितलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांना देखील मी निवेदन दिलेलं आहे की एकंदरीत एका ठिकाणी बसून सरसकट पंचनामे केले तरी चालतील अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि माझ्या माहितीप्रमाणे एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या नंतर एवढा मोठा पूर, एवढा पाऊस झालेला माझ्या तरी काही बघण्यात नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे ही भूमिका आहे. पालकमंत्री योगायोगानं आज नांदेडमध्ये आहेत. माननीय राष्ट्रपती महोदयांचा दौरा आहे. मी पालकमंत्री महोदयांच्या पण कानावर या सगळ्या गोष्टी घालणार आहे.
अनेक जण या पाण्याच्या पुरामध्ये वाहून गेलेले आहेत, त्यांना काही आर्थिक मदत.
ज्यांचं पशुधन, बा दुर्दैवी घटना भोकर तालुक्यातल्या रेणापूरला घडली, त्या ठिकाणी दोन तरुण वाहून गेले. अनेक ठिकाणी पशुधनही वाहून गेल्याच्या तक्रारी आहेत, बातम्या आहेत. या संदर्भातल्या ज्या ज्या शेतकऱ्यांनी तक्रारी केल्यात त्याची खातरजमा करून पशुधन ज्यांचं गेलं त्यांना देखील मदत मिळाली पाहिजे याच्यासाठी माझा निश्चितपणाने प्रयत्न राहणार.
जिल्ह्यात काही ठिकाणी अ, गायरानावरती अ, गोरगरिबांची घरं होती, ज्याची पडझड झाली आहे, तर त्यांना आठचा उतारा नसल्यामुळं त्यांना ती मदत भेटू शकत नाही.
नाही, मी रात्री देगलूर नाक्यामध्ये करबला भागात गेलेलो होतो आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोक लिबर्टी फंक्शन हॉलमध्ये थांबले होते, त्यांची भेट घेतली मी. अनेक ठिकाणी हा सगळा प्रॉब्लेम आहे.
Loknayak news.